नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे क्रांतिसिंह संत सेवालाल महाराज यांची जयंती इस्लामपूर येथे बंजारा व लामण बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. क्रांतिसिंह संत सेवालाल महाराज यांचा जन्म सोमवार दिनांक पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी बंजारा कुटुंबामध्ये आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुटी तालुक्यातील गोलाल डोडी गावात झाला. आता या गावाला सेवागड या नावानं ओळखलं जातं. यांचे वडिलांचे नाव भीमा नाईक व आईचे नाव धर्मळी माता हे होतं. सेवालाल यांचा जन्म एका तांड्यात पशुपालन कुटुंबात झाला. बंजारा समाजातील लोक उदरनिर्वाहासाठी एका शहरातून दुसऱ्या शहरात कामधंदा मिळवण्यासाठी जात असतात. बंजारा समाजातील लोक हे प्राचीन काळापासून निसर्गाशी जोडलेल्या पृथ्वी, जल, अग्नी, वायू, सूर्य या शक्तिधारकांची पूजा करतात. यावेळी पिराजी थोरवडे सामाजिक संस्था कराड संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे व बंजारा समाजातील बांधव उपस्थित होते.
जयंती साजरी करण्याचे कारण समाजातील सर्व व्यक्ती एकत्र येऊन गुण्यागोविंदाने राहावं आणि सेवालाल महाराजांचे विचार सर्व समाजासाठी व्यवस्थित पोहोचवण्यासाठी आम्ही करत.